मित्रांनो, माझ्या चॅनलवर स्वागत. मोरगाव येत आहे, मळ्यातच कॉल आहे. शेतात मोटर चालू करायला शेतकरी गेल्यानंतर साप अडकलेला आहे आणि तो रेस्क्यू करू माझ्यासोबत आहे. मित्रांनो, उन्हाळ्याच्या सुट्टीचा एन्जॉय घ्यायला बघत आलेला आहे माझ्याकडं आणि त्याच्या आई वडील ही वडिलांचे साप पकडतात. आपण ट्राय करू. मुलंही उपसतात, सापाविषयी तयार होतात. कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये नदीकाठाला शेतकरी मोटर चालू करायला आल्यानंतर साप घुसलाय असं त्यांचं मत आहे आणि शेतकरी भीतात. भीतीपोटी सर्पमित्र या नात्यानं यावं लागतंय आणि शेतातच आहे ही घटना ऊसाच्या. साहेब, मला कुठला मळा सांगितला सा? तुम्हाला मी ओळखतोय, पाहिलंय मी कुठं तर चांगलं जवळून. जाधव मळा, मी तिथला जाधव मळा म्हटल्यावर मी तिकडे गेलो. चुकलं सगळं गणित. हां.
हो का, हे पलीकडला हे नागच आहे, हे पलीकडला आहे का हे नाग?
बघत काय रे?
ते नाग नाही, पलीकडला ते खाली.
ए. नाही घालव सर्प. मी मामा, लाईट बंद करा. काय आहे मग तो पकडणं तो योग्य आहे का अयोग्य आहे? हात लावू नको, करंट आहे. या आता माग. हां, हाय जिवंत.
दोन आहे.
एक आहे का दोन आहे इकडं? आणि एकदा बघून याचा. हां.
पूर्ण नाग आहे, नागच आहे पलीकडे.
पाठीमागनं नाग वाटालाय आणि पुढनं
ही पाठीवर ही धामीन दिसते आणि ही पलीकडला नाग आहे ते.
नाग कुठला आहे? हात लाव त्याला.
हे नाग वाटायले, हे धामण वाटायले.
थांब. हे धामण. जरा मग बॅटरी आणा. या तुम्ही, भिवू नका.
हो काय, ते नाही काही, एकच आहे, मुंडकं घालून बसली, एकच आहे.
इकडून आलंय आणि हे इकडून आलंय.
आणि मुंडकं ह्याच्या खाली जाऊन बसले होते. हा. शॉक बसलाय.
कुठं नाग आहे? धामण आहे, धामण.
शॉक बसलाय का त्याला?
<coughs> लाकडाचं एक काहीतरी ओंडका ना मामा, <coughs> मला करंट न बसणार आहे बघत. मला शंका तीच यायला याची. जरा बॅटरी धर.
सहदेव कोळी.
सहदेव कोळी म्हणून ST खात्यात आहे. हां, आपल्या डेपोला.
हां, कवठे.
त्यांचं अभिनंदन की त्यांनी मोटर चालू करायला आल्यानंतर या. हां, अनाकोंडा आहे.
ST डेपोमध्ये आहेत.
हम्म.
कमीत कमी 30 वर्ष सर्व्हिस झाले.
हां, 20.
तुमच्यात एक कोणतरी डेपोत साप पकडत आहे.
हां, कोणतर आहे.
हाय हाय हाय, डेपोत आहे.
हां.
आणि SP Patil, MD Patil ह्यांच्याच डेपोतले आहेत, बरोबर?
हां, बरोबर बरोबर.
दोघंही ओळखतात साप विषारी बिनविषारी. हा धामण साप आहे, बिनविषारी आहे.
हां.
आणि तो डेट झालेला आहे, तो मेला आहे.
आता हाय.
हां, म्हणजे तुमचं धाडस पण झालं नाही, तो मेला आहे की जिवंत आहे बघण्याचं, बरोबर?
हां, बरोबर बरोबर.
आणि शेतकरी भेतात, भीतीपोटी साप रेस्क्यू करावे लागतात. कोळी साहेबांचं अभिनंदन की पहिले महामंडळात सेवा केली, पण शेती करत करत छान असा ऊस आणला, पण तो धामण साप आहे आणि एक आहे का दोन आहे हेही लक्षात आलं नाही.
हां, दोन वेळा वेळा.
म्हणजे दुसरी चूक झाली, एक आहेत का दोन आहेत, कारण तो जिवंत साप असता तर तो हल्ला असता, बरोबर आहे?
हां हां.
झट्ट दिशे.
आम्हाला जुळा असल्यामुळे वाटलं काय ते जुळून बसलं.
मग हा विषारी आहे की बिनविषारी आहे तुमच्या अनुभवानं?
हां. हम्म.
हा चावला तर असला साप नाही काही होत नाही.
आता हे नाही, हे धामी नाही, काय नाही. हां.
म्हणजे एवढं तर कन्फर्म आहे की एवढं तर समाधान वाटलं की बाबा असा साप चावला तर काही होत नाही, उंदरं खाऊन शेतकऱ्याला मदतच करणारा साप आहे.
हाय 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 हाय. होय होय होय. हां, बरोबर
आणि हा साप व्यवस्थितरित्या यातून सुरक्षित काढला पाहिजे. इथं धोका मला लाईटचा आहे सापापेक्षा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, ह्याच्यातून सुटेल, सापातून मी सुटणार नाही आहे.
हां
आता त्यासाठी मला तो टेक्निकनं काढला पाहिजे, बरोबर?
हां, बरोबर आहे, बरोबर बरं.
मला करंट लागणार नाही याची दक्षता घेऊन का तुम्ही काढताय?
नाही नाही, बरोबर आहे, काढा.
तुम्हीच काढा.
ठीक आहे. हां, ठीक आहे.
बॅटरी दाखवा, या इथं बॅटरी तर दाखवा जवळ, माझ्यापासून लांब न दाखवा, गेम झाली तर माझी होईल.
मी दाखवतो सर. नाही नाही, हे झालेलं आहे ते शॉक बसलाय त्याला.
ते मीटरच्या ह्याच्यात गेले नशीब.
चिटकले वरच्या बाजूला बघ. हात लावून मी चालत नाही.
ही वर टाकला, वरची बाजू वरची ढकला वर. हां, ह्यात तेडं काढा.
मला भ्या करंटचं वाटायलंय आम्हाला.
नाही, हे एक मिनिट, अजून एक मिनिट काढलं की राजू वाळलं का नाही.
टॉर्च दाव.
सर एक मिनिट, मला टॉर्च दाखवा.
ह्या फिजा काढा, ह्याकडले ह्या त्या राहील तरी चालतात. ह्या ह्या काढा, ह्या तीन काढा.
कुठल्या शा सगळा एक थांबा, ST घेईन मी.
हां, सप्लाय बंद होते सगळं. हां. हां, ठीक आहे, काढा.
हां त्याला हां सोडू नका माझ्याकडे, त्याला मला भ्या वाटतंय. दोन झाल्या आणि ही तिसरी काढली की
हां, हे हे हां, लाईट सगळा सप्लाय बंद झाला पलीकडला.
मीटरमधला पण
हां, खलास.
तर वर करंट असणारच.
वर वर असणार की त्याच्यात.
नाही, ह्या लांबड्याच असणार की असला तर
हां
तेच म्हणतोय, त्याला लाईट हात लावू नका, वल्ला आहे ते अजून.
ह्याच्यात असणार का? त्यांना नाही, डायरेक्ट हात नाही लावायचा. हां, असं एक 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 एक
तर काय पर्याय याचा नाही आपल्या पुढं.
हे तर वर ढकललं.
हे कशात गेलंय काय कळ.
आत खाली ह्याच्या मागं काहीतरी खायला तोंड घातलेलं आहे ना.
आणि करंट बसलेला आहे.
ही राहते काढायची, तिकडलंच तोंड काढा आधी. फार वरचं वरचं.
आता काय झालंय सांगतो सर, हे जे आहे
हां.
याच्या पायला हे लाईट संघ ह्या सापाचा धोका बरा, ह्याच्यातनं वाचेल तर ह्याच्यातनं काय वाचतंय हो, भ्या वाटतंय ना, कळलं ना तुम्हाला?
हा, त्यातनं पहिला सोडावा म्हणजे आपल्याला वाढायला.
ते डोकं चालवाले. फडकं घे भैया एक, भैया जरा वर दाखवा बॅटरी,
करंट लागला चालू असलं तर. लावून खाली लावून कर, खाली लावून कर.
मागं घे की व्हिडिओ कुठं आहे?
हां.
ऐ तिथं काय मागं जा ना जरा. टावेल देता तुमचा असून तर 100 पॅन्ट असेल द्या,
तिथे फडका आहे ना दुसरं काय पोतं बितं?
असून दे द्या तर का ना. काय आता वेळाला त्याला ओढून काढून तुम्हाला देतो जरा मागं बॅटरी.
ते दांडकीनं जरा वर केलं.
राजू
आता कसं आहे सांगतो तुम्हाला, मला पण त्याला दांडक्यानंच वाढायचा होता,
राजू
पण मी पण एक आता
ए राजा,
नाही, हे तर पुढं पुढं धरायला लागणार.
हा
पुढं एवढ्या लांब धरून निकाल हे पटकन.
तीही द्या कांडक
तर ओढला की
अरे करंट त्यातच आहे रे.
करंट नाही सोड.
हां, त्यात
अरे मग ती कसं काय मिळेल सांग.
तिचा काढली त्याची.
नाही, पाठीमागं वायर एक आणि छिल्ली असते कुठली असेल तर.
हा,
पाठी मागण्यास तिकटल्या असते
ह्या पेटीत त्या पेटीत गेले का बघ पलीकडे. त्यात नाही.
तर एवढी मी ताकद त्याला लावतोय
सॉरी काका.
तर हे जायला तर माझ्या पण ताकदीला हे नाही निघणार.
हे जरा राजू दुसरं नेबर लागतो की देवबाबा.
हाल हाल हाल
बोडका आहे का सवळून टाकलेलं आहे का?
वल्ले घेऊन काय येड्या
वरलं ना बा, वाळलं पाहिजे.
बोललो नाही, वाढलं पाहिजे.
नाचायला होतोस काय इथे?
हो
आणि मस्त असा माणूस आपल्याला पैलवान घावलेला आहे, काय अडचण नाही.
ते नाही इकडे.
ताकद.
मेलेला साप धरलेला आहे, हा
पहिलवान पहिलवान.
तसं नाही निघत,
नाही होत.
अरे झोला दे की एक.
नाही निघत.
डेड झालेला आहे, पेटीत अडकलेला आहे. करंट बंद करून वायरमॅन मग काढायला लागेल त्यांना, पर्याय नाही आहे.
अडकली ते आजपर्यंत गेले का तिथपर्यंत?
हा नाही तुम्हाला हाय असा ठेवायला लागणार त्याला. मी दाबून बघटलं या
नाही आले आता, हे काय निसटले तोंड हितोवर आले.
आलंय.
हां
म्हणतो एक झोला दे की लागा
मग एकदा पैलवान झोला द्या तुम्ही.
हां,
जोरात एक येताना.
हा एक झोला द्या.
जरा वा
हा आणि
बाबू ये की पुढे झाला त्याला.
निघाले
लाकडाशिवाय कशा धर, ए सगळं सळा धरता, गडबड करू नको.
हा पेटीला पाहिजे एक, पेटीला पाहिजे,
करंट कुठं वायर लावत राहत. हा
हा, एक मिनिट थांबा थांबा, कसं थांबा
पेटीला पाहिजे की एक.
पेटीला पाहिजे का ह्याला पाहिजे?
वर धर आता, वर वर धर.
हे तर गंमत करायला सोपं वाटतंय, लांबनं भ्या वाटतंय हा करंटला.
जर सर आहे.
हा
जरा वर हात करा, सोडा.
हे जरा आम्ही मगाच काढला असतं तर ती होती कसं माहिती आहे का?
आणि शेतकऱ्याला हां डेट आहे, साप दोन आहेत असं वाटलं तर म्हणून, आणि मेला हे माहीत नव्हतं.
हा, आणि
मेल्यानंतर धाडस झालं, पण लाईट धोक्याची आहे भैया, तो वडलाव, तिची डेड बॉडी येणार नाही.
काय वटला
आतनं जिथं करंट लागलाय तिथं वाळून ते अडकलेलं आहे किंवा भक्ष्य धरलेला अडकलेला आहे.
वड वड.
सिक्युरिटी म्हणून राहू दे की मग पैलवान कसला बॉडी बिडी अशी दावाला.
कोणाचा दमच नाही त्याच्यात येऊन <laughs> मोटर चालू करायचा.
राजू झोला दे.
टावेल मोठा इकडं.
<laughs>
किती निघणार रे.
नाही, ते हे करायला आणि जरा ढकला पाहिजे.
मेला आहे साप. तो भक्ष्य खाण्याच्या नादात जाऊन त्याला करंट लागलाय आत भक्ष्याला. भैया एक जण वडायला लागतं रे टावेलात घेऊन, तो तिथं डिवचून नाही तो निघत तसा. भैया भैया धर रे ते वड तो
वड की रे नुसता वड.
वड ताकतीन मैऱ्या.
ताकदीनं. हा
वड झोला दे.
काही ढकला झाला.
हा
दे.
हा. आणि अशा रीतीनं साप धरलेला आहे भैया, डबरं काढ त्याला. आणि सर्पमित्र या नात्यानं त्यांचं.
तोडून काढला मुर्दा आता जायची.
आता अण्णा तुम्ही झाला सुरक्षित.
तिकडे काय
हां चला, तिकडच्या पेटीत आहे का बघा एखादा.
बघा काय ती बघा.
आणि सर्वांचं अभिनंदन की शेतात अशा अडचणी येतात. जरा काहीतरी डबरं काढायला आहे ताई खुरपं साप पुऱ्या तिकडं कुठं पुरायला आहे भैया, कशाने खड्डा काढता येईल काटकीने तर साप पुरून टाकू येतो.
आणाय पाहिजे. नाही, तिकडून आणाय पाहिजे.
हा तिथं बांधात काडकी
हे राजा खोऱ्या घेऊन ते बांधायला पुरून सांगितलं.
त्याच काढ रे, त्या पोराला नाही निघणार. फ्लॅश दे तुझा. सरक भैया, थांब बघत काढ जरा त्याला नुसतं
नाही ना, त्याचा घातलं या.
सगळा ढकल माती.
हातानं ढकलू.
अच्छा ढकल दे. कौन सा भी सांप मर गया तो क्या करने का?
केबल सोडून
जमीन में डालने का, डालने का।
जमीन में क्यों?
नाही तेच तर काय केली जाते का एकाला तर पाहिजे.
पौधों को भी मदद मिलता है।
पौधों को ये बहुत अच्छा है.
मदद मिलती।
एक सर्प मित्र बेटा है और एक सर्प मित्रनी का बेटा है, बहुत अच्छा काम किया.
आता ते तोंडात तयार होईल आणि परत.
मामा भी खुश हुआ ना, मामा के साथ छुट्टी पे आया है.
नाही होणार.
हाँ छुट्टी में ऐसा घूमना अच्छा लगता है क्या?
हाँ
सांप पकड़ना क्या लगता है?
हाँ,
अच्छा
सांप पकड़ना।
सांप पकड़ना अच्छा लगता है. और ये कौन सा सांप था?
Rat snake.
Rat snake. जहरीला क्या बिना जहरीला?
बिना जहरीला।
काटा तो कुछ नहीं होता, किसान को मदद करने वाला. और ये मेरा भाचा है निर्जरा माया और आनंद चट्टी सर का ये बेटा है, बहुत अच्छा काम करेगा ऐसा शुभ कामना है उसको.
ए यार थांबा की.
बचपन से ही सांप को देखता है, सब प्रकार के सांप देखते आए, पहचानते हैं, बराबर है. और एक स्नेक सेवर का अच्छा बेटा वो भगत सिंह नाम रोशन करेगा ऐसा लगता है. और यहाँ वीडियो ख़त्म करता है. लाइक कीजिए
शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए।
मामा का चैनल को, बोलो ना.
हाँ, मामा को चैनल को।
हाँ ठीक आहे, धन्यवाद. आणि त्या सर्वांचं मनापासून अभिनंदन. त्यांनी हा साप वाचवलेला आहे. ह्या पैलवान भैयानं ओढून काढला, त्यामुळे डेड बॉडी बाहेर आली त्याची.